सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढण्यात आली आहे, असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. आज पुण्यातील यशदा इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी लष्कराचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचे शिंदे यांनी अभिनंदन केले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही एकत्रपणे लढणार आहोत, असं देखील शिंदे यावेळी म्हणाले.
एअरफोर्स या सर्वांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढली आहे. त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तिरंगा रॅली काढलेली आहे. त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि भारतीय लष्कर यांचं अभिनंदन तर आपण केलेलंच आहे, पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि या लष्कराच्या पाठीशी उभे राहिलेले आणि एक ठोस असा निर्णय घेतलेले धाडसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं पण मी अभिनंदन करतो. कारण आतापर्यंत कधी पाकिस्तानला अशा प्रकारचं उत्तर मिळालं नव्हतं. त्यांना धडा शिकवलेला आहे आणि पाकिस्तान याच्यातून बोध घेईल, कारण आपल्या सैन्याने जे एवढ्या स्पीडमध्ये त्यांच्यावर ॲक्शन घेतली यासाठी त्यांच्या शौर्यासाठी सन्मान म्हणून ही आपली तिरंगा rally.
Thank you. So boycott Turkey. So boycott Turkey का
एकत्र लढणार का?
महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, विधानसभा जिंकल्या, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं. आता आमची जिम्मेदारी आणखी वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण महायुती लढेल आणि महायुती जिंकेल.
सर, देश भर में बॉयकॉट तुर्की के.